शिवाजीराव पाटील प्राथमिक शाळा, वाजेगाव, तालुका जिल्हा नांदेड येथील मुख्याध्यापिका तथा अशोक विद्यालय शिक्षण संस्था, गौड तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, श्रीमती कलावती माणिकराव पवार यांचा सेवापूर्ती व कृतज्ञता सोहळा आज मोठ्या उत्साहात शहरातील हॉटेल मिडलँड येथे संपन्न झाला. या सेवापूर्ती सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी SM Sakhare हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटेश चौधरी.
प्राथमिक शाळा वाजेगाव आणि या शाळेमध्ये मी 12 जून 1985ला सर्व्हिसला लागलेली आहे. त्यावेळेस अनुदान नव्हतं की मग काही नव्हतं. ही शाळा लातूरला असताना मी ती सर्व खटाटोप केलेली आहे. त्यानंतर 94मध्ये भूकंप झाल्याच्या नंतर ही शाळा वाजेगावला आलेली आहे. वाजेगावला आल्याच्या नंतर संपूर्ण मोलमजूर करणारे लोक होते, दुर्गंधी चौथीकडे पसरले होते किंवा पाऊल ठेवायला जागा नव्हती. अशा ठिकाणी आम्ही ही शाळा राबवलेली आहे. आणि ही शाळा आणल्याच्या नंतर विद्यार्थी म्हणजे कोणता आहे कसा आहे हे ओळखू येत नव्हतं, कारण का संपूर्ण वीट कामगार लोक होते आणि त्यांची अवस्था स्वच्छ नव्हती. घाणेरडे लेकरं कसे राहायचे कसे राहायचे आणि तशामधून मी विश्व निर्माण केलेलं आहे. त्या मुलांना घरोघरी जाऊन, घरामध्ये जाऊन त्या मुलांना ओढून आणून शाळा दाखवलेली आहे. आणि आता ज्या वेळेस ते मुलांना मी ओढून आणून मी शाळेमध्ये बसवले, परंतु आता ती शाळा इंजिनियरला गेलेले आहेत माझी मुलं, कोणी डॉक्टरला गेलेले आहेत. अशी शाळा ही वृक्ष वटवृक्ष उभा केलेला आहे त्या ठिकाणी. आणि किरायाच्या शाळा रूम होत्या, खोल्या होत्या आणि त्या रूममध्ये आम्ही त्या मुलांना एक 4-5 4-5 पत्राच्या रूमात म्हणजे लेबर लोकांसाठी बांधलेल्या होत्या आणि तशामध्ये आम्ही शाळाही भरवली. आणि तशामधूनच नंतर आम्ही काही दिवसात, काही वर्षाच्या नंतर आम्ही शाळेचं बांधकाम केलं. आणि शाळेचं बांधकाम केल्याच्या नंतर त्या शाळेमध्ये त्या वर्गामध्ये मुलं बसत नव्हते, म्हणून आता काय करणार, एक बाजूला प्लाट आहे आमचं, त्या प्लाटमध्ये मुलांना बसवलं. परंतु जे लिंगायत आहेत, जे न खाणारे लोक आहेत, ते लोक म्हणू लागले की तुम्ही चांगल्या वर्गामध्ये बसता आणि आमच्या मुलांना दुर्गंधीमध्ये बसवता. असं म्हटल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी 3 मजली एक भाग केला, 3 मजलीचा एक भाग केला, असं दोन्ही लगतचे वर्ग आता चालवलेले आहेत. आता कमीत कमी त्या ठिकाणी 18 वर्ग आहे आणि अशा प्रकारे माझी शाळा ही रमणीय झालेली आहे.
शाळेतील एखादी आठवण की जी आपल्याला आयुष्यभर स्मरणात राहील?
आता अशा आठवणी तर भरपूर काही आहे. ज्यावेळेस आम्ही आमच्या मुलांना कबड्डीसाठी या मधुबनमध्ये नेलं होतं, तर त्या ठिकाणी मला वाटलं नाही की माझ्या मुली इतक्या म्हणजे स्पर्धामध्ये उतरतील अशा नव्हत्या. त्या मुली इतक्या जहाल असताना त्यांचा पराभव केला आणि माझ्या मुलांचा विजय झाला. त्यामध्ये मला खूप खूप आनंद झाला.
स्वभाव अतिशय चांगला आहे. मॅडम म्हणजे माझ्या आईच आहे, ते कुटुंबामधल्याच, त्याच्यामुळे अतिशय चांगला प्रोग्राम झालेला आहे. मॅडमचं म्हणणं आहे की सतत आपण शिक्षणाकडे वळलं पाहिजे, विद्यार्थी घडवले पाहिजे.
त्यांच्याविषयी आपला अनुभव काय?
त्यांच्याविषयी अनुभव, सुखद दुःखद घटना पण भरपूर आहेत. माझे आई वडील वारले होते त्यावेळेस त्यांनी मला आधार दिला. ज्यावेळेस मी त्यांच्या शाळेमध्ये पहिल्यांदा जॉईन झाले त्यावेळेस मला एवढी माहिती नव्हती, त्यावेळेस त्यांनी पण मला आधार देऊन मला इथपर्यंत आणलं. माझं पण एकच वर्ष राहिलेलं रिटायरमेंटला. माझी शाळा अतिशय सुंदर चांगली आहे. आम्ही सगळे मॅडमच्या पाठीशी आहोत, मॅडम आमच्या पाठीशी आहे.